नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या जीवाचं रेकॉर्डिंग ऐकत असते, तेवढ्यातच रम्या येते आणि तिला बघून मात्र आता काव्या प्रचंड घाबरते. तिला सांगू लागते, हे बघ तुझे आत्ता ऐकलं ना. तेवढ्यात तिचं वाक्य अर्धवट थांबून आता रम्या तिला म्हणू लागते, काय म्हणत होतीस तू? सॉरी, मी इयरफोन घातले होते ना त्यामुळे ऐकलं नाही. त्यामुळे आता इकडे काव्या मात्र मोकळा श्वास घेते आणि इकडे रम्या म्हणू लागते की तू काहीच खाल्लं नाहीये म्हणून तुझ्यासाठी जेवण घेऊन आले आहे, जेवून घे. तेव्हा आता लगेचच तिची नाटकं बघून काव्या तिला म्हणते, तुमची ही तिघींची नाटकं आहे ना इतकी भारी असतात ना, तुम्ही जर कुठे काम वगैरे केलं ना तर पिक्चरमध्ये चांगलं काम भेटेल तुम्हाला, असं म्हणू लागते. तर दुसरीकडे मात्र आता लगेचच पुढे ती सांगते, आत्ता माझ्या आईची तब्येत बरी नाहीये म्हणून पण मी काही हे बंधन पाळणार नाहीये, त्यानंतर घरात आमच्याबद्दल सगळ्यांना सांगणार आहे. लगेचच पुन्हा आमच्याबद्दल म्हटल्यावर आता ती पुन्हा घाबरते आणि ती म्हणते म्हणजे माझ्या आणि पार्थबद्दल. तर त्यानंतर पुन्हा एकदा रम्या तिला जेवून घे सांगते आणि तिथून निघून जाते. निघून जाताना मात्र मनाशी विचार करते की काही झालं तरी तुझा विश्वास मी जिंकून राहणार. दुसरीकडे नंदिनी विचारत असते, तेवढ्यात मानिनी तिथे येते, तिला विचारते काय झालं, तर ती म्हणते नाही, उद्या नाश्त्यासाठी काय बनवायचा हा विचार करत होते. तेव्हा मात्र मानिनी म्हणते, हो ना, आपल्या बायकांसाठी हा राष्ट्रीय प्रश्न आहे बघ. त्यानंतर मात्र घरामध्ये पूजा आहे असं ती सांगू लागते. तर गुरुजी मात्र खूप चांगले आहे, त्यांचं भविष्य अगदी खरं ठरतं, पण मात्र ते खूप रागीट आहे, तर थोडंसं जपून आणि काव्याला सुद्धा जरा समजावून सांग आणि तिलाही छान तयार व्हायला लाव. दुसरीकडे मात्र आई तुमच्यासाठी सब्जा मी भिजत घातला आहे, तुम्हाला उष्णतेचा त्रास होतो ना, हे ऐकून मानिनीला फार आनंद होतो. खरंच माझी मुलगी असती ना तर तुझ्यासारखीच असती. तर तेव्हा आता ती म्हणते, तुम्ही या घरात असल्याचा आम्हाला फारच इकडे खूपच आधार मिळत असतो, त्या गोष्टीचा आता आम्ही लक्षात ठेवू आणि असं ती मानिनीचं पण कौतुक करत असते. दुसरीकडे मात्र आता रम्याने काव्याचं मंगळसूत्र चोरलेलं असतं आणि हे वसुंधराला सांगत असते. तेव्हा वसुंधराला ती पुढचा प्लॅन सांगते, आता तू सगळ्यांसमोर तिला मंगळसूत्राबद्दल चांगलंच सुनाव. इकडे मात्र आता ती घडलेला प्रकार सांगू लागते की ती एकटीच बडबडत होती काय घरामध्ये पूजा वगैरे, आणि त्यानंतर तिने ते मंगळसूत्र काढून ठेवलं आणि मी जाऊन ते चोरून आणलं आणि त्यानंतर मात्र आपल्या रूममधल्या फ्लॉवर पॉटमध्ये मी ते लपून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर ती मनाशी म्हणत असते की काव्या, तुला हे मंगळसूत्र नको आहे, पण मला हे मंगळसूत्र सोडून या जगात काहीच नको आहे, त्यामुळे हे आता तुला पुन्हा घालता येणार नाही आणि हे माझ्याकडेच राहील. त्यानंतर मात्र आता वसुंधराला पण फारच हसू येत असतं, कारण आता पुन्हा एकदा त्या काव्याला त्रास देण्याचं प्लॅनिंग करतात. इकडे मात्र रम्या तयार होऊन येते, तेव्हा मात्र मानिनीही तिचं कौतुक करते आणि आता लगेचच वसुंधरा श्रेया आणि पिहूला सांगू लागते की रम्याताईचा आदर्श घ्यायचा. तर तेव्हा लगेचच मानिनी म्हणते, पण त्या आता पण छानच तयार झाल्या आहे की. तर लगेचच पुढे ती म्हणते, हो पण आपल्या घरात अजून दोन मुली आहे ना, त्यांचा आदर्श नाही घेतला म्हणजे मिळवला. इतक्यात नंदिनी तिथे येते आणि तुम्ही सांगितलेला शिरा तसंच बनवला आहे. पुढे वसुंधरा काही बोलणार तेवढ्यातच ती म्हणते, हो तुळशीचं पान पण टाकलेलं आहे.
आणि मात्र वसुंधराचं तोंड मात्र ती बंद करते. इकडे पिहू आणि श्रेयाला नंदिनी फारच आवडत असते. दुसरीकडे मात्र आता नंदिनीचं कौतुक लगेचच मानिनी करते. हे बघ, नुसतं तयार नाही झाली आहे नंदिनी वहिनी, तयार होऊन घरातली सगळी कामं पण आटपली आहेत, त्यामुळे हिच्यासारखं आदर्श नक्की घ्यायचा बरं का. तेवढ्यातच आता पुढे काव्याला सांगितलं आहे का असं दोघी बहिणी बोलू लागतात. पुढे वसुंधरा म्हणते, नाहीतर बघ तिच्यामध्ये आणि आपल्या कल्पनामध्ये काही फरकच नाही दिसायचा, असं म्हणून आता जोरजोरात दोघी बहिणी हसू लागतात. इतक्यात मात्र गुरुजी तिथे येतात आणि गुरुजींना बघून आता सगळेजण गुरुजींच्या पाया पडू लागतात. तेवढ्यात पटकन नंदिनी आत जाते आणि पाण्याच्या ग्लासबरोबर गूळ पण घेऊन येते. त्यानंतर हातातला ट्रे मात्र ती सासूच्या हातात देते आणि गुरुजींचे आशीर्वाद घेते. त्यानंतर त्यांना पाणी देते आणि आता पाण्याच्या आधी मात्र गुरुजी गुळाचा खडा पण खातात आणि आता नंदिनीचं खूपच कौतुक करू लागतात की खरंच आजकालच्या मुलींना हे माहीत नाही, पण यामागचं शास्त्र पण तुमच्या सुनेला माहिती आहे आणि खरंच तुमची सून म्हणजे या घरामध्ये लक्ष्मी आहे, तिचं लक्ष्मीचं रूप मला या घरात दिसतं आहे वावरताना. तेव्हा मंजूचा नवराही तिचं कौतुक करतो, हो आमची सून स्वतःही आनंदी राहते आणि आमच्या सगळ्यांनाही खुश ठेवेल बघा. त्यानंतर आता वसुंधराला राग येतो आणि ती मंजूकडे रागाने बघते, पण मंजू मात्र आता काहीच करू शकत नाही. दुसरीकडे आता गुरुजी मात्र नंदिनीचं भरपूर कौतुक करतात की आत्ताच्या काळामध्ये अशा मुली बघायला कुठेच मिळत नाही, तुमची सून म्हणजे खूपच गुणी मुलगी आहे. तर तेव्हा आता नंदिनीचे सासू सासरे पण लगेचच गुरुजींना होकार देतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र बिना साडी आणि मंगळसूत्राची आलेली असते. ड्रेसवर बघून गुरुजी प्रचंड संतापतात आणि ही असली आहे का तुझी सून जिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र सुद्धा नाही. आणि आता मात्र गुरुजी इतके चिडतात की मंगळसूत्र म्हणजे आपलं लग्न झालं आहे आणि आपल्या नवऱ्याचं आणि आपलं हे बंधन आहे हे लक्षात येत नाही का तुमच्या. तर तेव्हा काव्या म्हणते, हो बरोबर बोलत आहे, हे बंधनच आहे आणि ते बंधनच मला नको आहे. हे ऐकून मात्र आता गुरुजी प्रचंड संतापतात आणि गुरुजींनाही उलट उत्तर दिल्यामुळे आता पार्थलाही काहीच बोलता येत नाही, कारण काव्याच्या वागण्यामुळे आता पार्थला प्रत्येक ठिकाणी मान खाली घालावी लागते, त्यासोबत नंदिनीला सुद्धा. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.